हरणांची शिकार आणि हरणांची शिकार करणारे शिकारी याविषयी या अगोदर आपण बऱ्याचशा कथा ऐकलेल्या असतील, पण मी आज आपल्याला अशी एक काही कथा सांगणार आहे की जी मी प्रत्यक्ष स्वतः अनुभवली, म्हणजे हरणांच्या शिकाऱ्याचा आम्ही स्वतःच पाठलाग केला, अशी कथा मी सांगणार आहे तुम्हाला. नमस्कार, मी संपत आहेर. रेंडाळे येथून आम्ही दोन हजार नऊ साली नागपंचमीच्या दिवशी <clears throat> सकाळी साधारण सहा वाजेच्या आसपास आमचे बंधू श्री प्रवीण आहेर हे लहान मुलांना झोका बांधत असताना त्यांनी अचानक बंदुकीच्या गोळीचा आवाज ऐकला आणि ते आपल्या घराच्या पश्चिम बाजूला म्हणजे पीरबाबा डोंगराच्या बाजूला <clears throat> त्यांनी प- पाहिलं तर तिथून एक फोर व्हीलर गाडी हरणांची शिकार करून ते शिकारी पळ काढत होते. अशा वेळेस त्यांनी आमच्या इतर <clears throat> दोन बंधूंना आणि मलाही पण फोन केला. मग आम्ही तुर्ताच घटनास्थळी एक दहा मिनिटाच्याच <clears throat> कालावधीत तिथं पोहोचलो. तिथून तर आम्ही तिथे पोहोचेपर्यंत ती गाडी ते स्थान सोडून निघण्याच्या तयारीत होती. पण पुढे शेजारीच वाईबोथी या गावी आम्ही आमच्या काही जवळच्या मित्रांना संपर्क केला, तर ते अत्यंत भरधाव वेगाने पळून जात असताना आमच्या वाईबोथीच्या मित्रांनी रस्त्यामध्ये बैलगाडी आडवी लावली. मग ज्यावेळेस ती बैलगाडी रस्त्यात आडवी असताना ते शिकाऱ्यांनी पुन्हा ती गाडी तिथून <clears throat> परत वळवली. त्या तेवढ्याच वेळामध्ये नगरसूल बीटचे जे काही हवालदार होते तत्कालीन, आज मला त्यांचं नाव नाही आठवत, पण ते हवालदार पण तिथं वाईबोथीपर्यंत आले आणि तिथून ते वाईबोथीवरून रिटर्न फिरले आणि दोन नारखेडे क्रॉस करून पुन्हा रेंडाळा फाट्यामार्गे ते लोक खरवंडीच्या दिशेने निघाले. मग साधारणतः एक किलोमीटरच्या अंतरावर आम्ही त्या गाडीचा, फोर व्हीलर गाडीचा पाठलाग करत होतो. मग पाठलाग करत असताना आम्ही पुन्हा खरवंडी या गावाशी काही लोक गावातील काही लोकांशी संपर्क केला. तर एक किलोमीटरच्या अंतरावर आम्ही त्यांच्या पाठीमागे असताना खरवंडी गावावरून जो राडीच्या बाजूला टर्न टर्न मारतात तिथं, तर त्या टर्नला भरधाव वेगामध्ये चालकाचं गाडीवरलं नियंत्रण सुटल्यामुळं ती गाडी अचानक पलटी झाली. पलटी झाल्यानंतर तिथं पुढल्या गावकऱ्यांना अगोदरच मेसेज गेलेला होता. तर त्यावेळेस त्या लोकांनी पण आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ताबडतोब त्या पलटी झालेल्या गाडी गाडीमधल्या साधारण पाच ते सहा लोकांना त्यांनी म्हणजे एकदम घट्ट पकडलं. तर त्यावेळेस अक्षरशः त्या गाडीमधल्या दोन शिकाऱ्यांनी त्या लोकांवर बंदुकीत आणल्या, पण तरी त्या लोकांनी इतकी हिंमत दाखवली का त्यांना बंदुकीसह गाडीच्या बाहेर काढलं. आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष गाडीतून <clears throat> त्या लोकांना बाहेर काढलं त्यावेळेस दोन हरिणं मरलेल्या अवस्थेत पण त्या ठिकाणी आढळून आली. आणि त्यानंतर पंचमीचा सण असल्यामुळे तिथे बरेचसे शेतकरी अगोदरच एकवटलेले होते. नंतर पण आजूबाजूच्या पाच सहा गावात मेसेज गेल्यानंतर जवळजवळ पाच हजाराच्या आसपास लोक तिथं जमा झाले आणि त्या हरणांच्या शिकाऱ्यांना प्रत्यक्षदर्शींनी भरपूर मोठ्या प्रमाणात असा <clears throat> चोप दिला. आणि नंतर पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनला संपर्क करून त्या हरणांच्या शिकाऱ्यांना पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले.